नंबर एक, इतर लोक शक्यतो अशा लोकांना वेडा म्हणतात. नंबर दोन, बुद्धिमान लोकांना नकारात्मक गोष्टीमध्ये पण सकारात्मक विचार सापडतो. नंबर तीन, मी बरोबर आणि तू चूक अशा गोष्टींमध्ये बुद्धिमान लोक वेळ घालवत नाहीत. तूच बरोबर असं म्हणून ते विषय संपवतात. नंबर चार, बुद्धिमान लोक खूप वेळेला हरतात पण रडत बसत नाहीत. तसेच बुद्धिमान लोक खूप वेळेला जिंकतात देखील, पण ते बोभाटा करत नाहीत. नंबर पाच, बुद्धिमान लोकांच्या खूप गोष्टी गुप्त असतात. त्या लोकांमध्ये पसरवायला त्यांना आवडत नाही. नंबर सहा, स्वतः शिक्षण, नोकरी आणि कुटुंब या दोन गोष्टींना बुद्धिमान लोक सर्वात जास्त महत्त्व देतात. नंबर सात, बुद्धिमान लोक कितीही मोठं संकट सहन करू शकतात, जसं की जवळच्या व्यक्तीचं मरण, घटस्फोट वगैरे वगैरे. नंबर आठ, सोशल मीडियावर हे लोक स्वतःची वाहवा करत बसत नाहीत. नंबर नऊ, बुद्धिमान लोकांचं राहणीमान अगदी साधं असतं. नंबर दहा, जर त्यांना कोणी दुखावलं तर बुद्धिमान लोक भांडण करत बसत नाहीत किंवा बदला घेण्यासाठी नकारात्मक पाऊल उचलत नाहीत. नंबर अकरा, बुद्धिमान लोकांची दोन महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये म्हणजे शांतपणा आणि चेहऱ्यावर स्मितहास्य. नंबर बारा, कुठल्याही परिस्थितीत जो व्यक्ती मनातून खुश राहू शकतो तोच खरा बुद्धिमान असतो. नंबर तेरा, बुद्धिमान लोक अधिक जाणून घेऊ इच्छितात आणि असे असण्यामागचे एकमेव कारण म्हणजे ते काय आहेत की नाही हे त्यांना स्वाभाविकपणे अनिश्चित असते. खरे किंवा पुरेसे आहे हे आधीच माहीत आहे असे दिसते. नंबर चौदा, हुशार लोक सहजासहजी हार मानत नाहीत. आपले ध्येय साध्य होईपर्यंत ते मागे हटत नाहीत. नंबर पंधरा, हुशार आणि बौद्धिक लोक खूप दृष्ट आणि केंद्रित असतात, ज्यासाठी त्यांना कोणीही रोखू शकत नाही. त्यांना अपयशाकडे पर्याय म्हणून पाहणे आवडत नाही. जे काही करायचे आहे ते साध्य करून दाखवतात. नंबर सोळा, हुशार आणि बुद्धिवादी लोक कधीही स्वतःला सर्वोत्तम दाखवण्यासाठी इतरांना कमी लेखण्याचा प्रयत्न करीत नाहीत. ते आपल्या चमूला अधिक चांगले कामासाठी मदत करून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम करतात.